हॅलो स्टुडंट, तुम्हा सगळ्यांचं आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत. थंबनेलवरनं थंबनेलचं टायटल रीड केल्यानंतर तुमच्या लक्षात आलेलं असेल की मला या व्हिडिओमधनं सांगायचं काय आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा mains तयारी बऱ्यापैकी कृषी अधिकारी पदापर्यंतचा प्रवास जो आहे हा तुम्ही तुमच्या परीनं चालू केलेला आहे. त्या प्रवासामध्ये, त्या मेहनतीमध्ये थोडंफार क्वालिटेटिव्ह तुम्हाला इन्स्ट्रक्शन देण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित आहे. या अशा इन्स्ट्रक्शन आहेत, हे असा सल्ला आहे जे सल्ला तुम्हाला डेफिनेटली तुमच्या प्रिपरेशनमध्ये तुम्हाला मदत करणार आहे. मेहनत करताय पण ती मेहनत योग्य डायरेक्शनला असली पाहिजे असं माझं सुरुवातीपासून मत असतं. मेहनत योग्य डायरेक्शनला कशी असायला पाहिजे हे समजून सांगण्यासाठी मी तुम्हाला महाभारतातला दृष्टांत देईल. पांडवांपैकी भीम, अर्जुन, युधिष्ठिर, नकुल आणि सहदेव यांच्यामध्ये सर्वात ताकदवान भीम होता. ताकदीनं सर्वाधिक भीम होता. आणि ते महाभारतातलं युद्ध जर आपण तुम्ही पाहिलं असेल तर नको त्या ठिकाणी नको तितक्या प्रमाणात भीम आपली एनर्जी स्पेंड करत होता. पण अर्जुनाचं असं होतं, अर्जुनाचं टार्गेट फिक्स होतं आणि नको तिथं अर्जुन त्यांचे बाण एक्स्ट्रा घालत नव्हता.
मग आपण जे मेहनत करतोय ती मेहनत आपली बरोबर योग्य टार्गेटवरती लागली पाहिजे. ती अशी मेहनत आहे जी डेफिनेटली आपल्याला आपल्या स्पर्धकापेक्षा समोर घेऊन जायला मदत करणार आहे. ओके, तुमचा अभ्यास तुम्ही चालू केलेला आहे, प्रिपरेशन तुम्ही तुमच्या पद्धतीने चालू ठेवताय, डेफिनेटली त्याच्यामध्ये ह्या गोष्टी ऍड जर केल्या तर तुम्हाला डेफिनेटली त्याचा बेनिफिट होणार आहे. कुठल्या चुका आहेत, मी काही पॉईंट या ठिकाणी नोट डाऊन केलेले आहेत, त्या पॉईंटवरती मी तुमच्यासोबत संवाद साधणार आहे. प्रत्येक पॉईंटवरती मी ज्या पद्धतीने इलॅबोरेट करत आहे याच्यामध्ये माझे पॉईंट प्लस आपलं तुमचे स्वतःचे पॉईंट त्याचं कॉम्बिनेशन व्यवस्थित सांगड घाला आणि ती सांगड घालून तुमच्या प्रिपरेशनची डायरेक्शन योग्य दिशेने ठेवा. ओके, आता बघा प्रत्येक पॉईंटवरती आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. काही पॉईंट मी इथे नोट डाऊन केले, त्या पॉईंटवरती मी बोलणार आहे. पूर्ण syllabus कव्हर करण्याचा अट्टहास ठेवायचा नाही. ओके, तुम्ही जर syllabus जर पाहिला असेल तर हा युपीएससी पेक्षा सुद्धा डीप syllabus आहे. याच्यामध्ये आपल्या ऍग्रिकल्चरच्या सगळ्या ब्रांचेस इन्क्लूड आहेत. ओके, सगळ्या ब्रांचेसचा स्पेसिफिकली तुम्हाला सांगायचं झालं तर ऍग्रिकल्चर इंजिनिअरिंगचा जर तुम्ही syllabus पाहिला, जस्ट मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगतोय, ऍग्रिकल्चर इंजिनिअरिंगचा syllabus जर पाहिला तर त्यांचं पूर्ण ग्रॅज्युएशनचा सगळ्या सगळा कोर्स त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. पूर्ण syllabus. आता इथून पुढे जे मी एक वाक्य सांगणार आहे ते कायमचं तुमचा पेपर होईपर्यंत लक्षात ठेवायचं आणि तुम्हाला पोस्ट भेटल्याच्या नंतर समजेल की या व्यक्तीनं आपल्याला तेव्हा असं सांगितलेलं होतं ज्याचा आपल्याला डेफिनेटली फायदा झालेला आहे. आता काय सांगतो लक्षात ठेवायचा, पेपर फर्स्ट मधला एकही शब्द सोडायचा नाही. पेपर फर्स्ट मधला एकही शब्द सोडायचा नाही आणि पेपर सेकंड मधले सगळेच शब्द कव्हर करण्याचा प्रयत्न करायचा नाही. समजलं? पेपर फर्स्ट असा आहे, नेहमी मी इनपुट आणि आउटपुटच्या भाषेमध्ये बोलत असतो. पेपर फर्स्ट असा आहे, तुम्ही तुमचे थोडे इनपुट जर टाकले तर तुम्हाला त्या ठिकाणी आउटपुट खूप जास्त भेटणार आहे. ओके, कारण पेपर फर्स्ट जो आहे याचा syllabus कमी आहे आणि पॉइंट स्पेसिफिक दिलेले आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला स्कीम जर दिलेली असेल तर तुम्हाला स्कीम तेवढीच करायची आहे. इथं पेपर सेकंड मध्ये एक लाईन जी आहे त्या एका लाईनचे अनेक अर्थ निघतात, त्यामुळं पेपर फर्स्टचा एकही शब्द सोडायचा नाही आणि पेपरचा पेपर सेकंडचे सगळे शब्द कव्हर करण्याचा अट्टहास करायचा नाही. इथं तुमची एनर्जी जास्त जाणार आहे. ओके, त्याला टॅकल कसं करायचं हे पण मी तुम्हाला समोर सांगणार आहे. Need more practice, practice and practice. आपली जी परीक्षा होणार आहे किंवा आपल्याला जे चेकिंग होणार आहे किंवा ज्याच्या भरोशावरती आपल्याला मार्क मिळणार आहे, तुमच्या डोक्यामध्ये कितीही नॉलेज असू द्या, तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल कितीही माहिती असू द्या, तुम्हाला फोटोसिंथेसिस रेस्पिरेशन बद्दल असंख्य गोष्टी माहिती आहेत, पण तुम्हाला जोपर्यंत फोटोसिंथेसिस आणि रेस्पिरेशन तुम्हाला पेपरवरती येणार नाही आणि ते पेपरवरती आलेलं जेव्हा तुमच्या पेपर चेकरला जोपर्यंत आवडणार नाही तोपर्यंत तुमच्या मेहनतीचं रूपांतर पदामध्ये होणार नाही.
कृषी अधिकारी पद तुम्हाला तोपर्यंत भेटणार नाही. आपल्याला नॉलेज भरपूर आहे, आपण वाचलेलं भरपूर आहे, आपल्याला समजलेलं भरपूर आहे, पर अनलेस अँड अंटील जोपर्यंत तुम्ही त्या गोष्टीला पेपरवरती रिप्रेझेंट करणार नाहीत, ॲक्च्युअल पेपरमध्ये तुम्हाला ज्या पद्धतीने लिहायचंय तोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करणार नाहीत, तोपर्यंत तुमच्या त्या नॉलेजचा, तुम्ही केलेल्या अभ्यासाचा आणि तुम्हाला माहिती असलेल्या गोष्टी सगळ्या निरर्थक आहेत. ओके, म्हणून काय करायचं, तुम्हाला ॲटलिस्ट तुम्ही रोज तीन ते चार क्वेश्चन्स तुमचे लिहून झाले पाहिजे. Got it? तुम्ही दिवसभरामध्ये जे वाचलेलं असेल, दिवसभरामध्ये एखादा पॉईंट रीड केलेला असेल, एक्सटेन्शन मधला तुम्ही प्रोग्राम प्लॅनिंग रीड केलेला असेल, तर प्रोग्राम प्लॅनिंग वरती ॲटलिस्ट तुम्ही एक पेज तरी लिहायला पाहिजे. ओके, म्हणजे मला इथं सांगायचं तुमची प्रॅक्टिस खूप जास्त असणं गरजेचं आहे. तुम्हाला प्रॅक्टिस खूप करणं गरजेचं आहे. तेवढ्या वेळामध्ये तुमचा पेपर कव्हर झाला पाहिजे, नीट नीट अँड क्लीन तुमचा पेपर असला पाहिजे, तुमचं प्रॉपर रिप्रेझेंटेशन असलं पाहिजे. इथं तोच विद्यार्थी जिंकणार ज्याच्यामध्ये रिप्रेझेंटेशन करण्याची स्किल आहे. नॉलेज सर्वांना राहणार आहे, पेपरला बसलेले सगळेजण वाचणार आहेत, पेपरला बसलेले सगळे सज्ञान आहेत, सगळ्यांना सगळं माहिती आहे, परंतु जिंकणार तोच ज्याला माहिती आहे की वाचलेलं पेपरवरती कसं मांडायचं, तो विद्यार्थी तर जिंकणार आहे. आणि ते असं विचार करून साध्य होणार नाही, तुम्हाला ते ॲक्च्युअल मध्ये तुमच्या चुका ज्या आहेत ते प्रॅक्टिस मधनं तुमच्या लक्षात येतील. ओके, त्यामुळे तुम्हाला प्रॅक्टिस करणं अत्यंत गरजेचं आहे. माझा तिसरा मुद्दा आहे क्वेश्चन्स टू syllabus. तुम्हाला तुम्हाला सिलेबसकडे जाताना क्वेश्चन थ्रू जायचं आहे. आता कसं जायचंय बघा. आता फॉर एक्झाम्पल तुमचा इंजिनिअरिंगचा syllabus आहे, तुम्हाला मी पेपर फर्स्ट तुमचा इझिली तुमच्या सगळ्यांकडून पेपर फर्स्ट कव्हर होणार आहे, त्याबद्दल काहीही शंका नाही, परंतु तुम्ही अडकू शकता पेपर सेकंडमध्ये. आता काय करायचं, तुमचा हा सॉइल सायन्सचा syllabus आहे. ओके, सॉइल सायन्सच्या सिलेबसवरती तुम्ही काय करायचं, हार्डली एक पॅरेग्राफ जो सॉइल सायन्स सिलेबसचा दिलाय ना, याच्यावरती तुमचे ॲट मॅक्स दहा क्वेश्चन तयार झाले पाहिजे. काय सांगितलं मी तुम्हाला, सॉइल सायन्सच्या सिलेबसवरती तुमचे स्वतःचे दहा क्वेश्चन्स तयार झाले पाहिजे. क्वेश्चन तयार झाल्याच्या नंतर तुम्ही काय करायचं, एक दिवस जाईल तुमचा, हार्डली एक दिवस, या दहाही क्वेश्चनचं आयडियल आन्सर तयार करायचं. Ideal answer with the help of your notes. Okay, तुमच्या नोट्सचं सहाय्य घ्या, बघून आन्सर तयार करा. तुम्हाला हा प्रश्न पेपरमध्ये आला तर तुम्ही कसं लिहिणार त्या पद्धतीनं पूर्ण त्या क्वेश्चनचं तुम्ही आन्सर तयार करायचं. That is your notes. ती होणार आहे तुमची नोट. फापट पसारा वाचू नका.
डोक्यामध्ये कचरा जमा करत चलू नका. तुम्हाला पेपरमध्ये क्वेश्चन येणार आहे आणि त्या क्वेश्चनवरती तुम्हाला लिहायचं आहे. सॉइल सायन्स सगळ्याला सगळं रीड करायला जर बसलात तर तुम्हाला अख्खा कालावधी कमी पडणार आहे. त्यामुळे तुम्हाला सॉइल सायन्स असा पॅराग्राफवरती पेपर सेकंडचे जेवढे काही सब्जेक्ट्स आहेत, ओके, ॲग्रोनॉमीवरती तुमचे पंधरा क्वेश्चन्स तयार होऊ शकतात. ॲग्रोनॉमीचा syllabus जास्त आहे. इंजिनिअरिंगवरती तुम्ही पंधरा क्वेश्चन्स तयार करा, याचे आयडियल क्वेश्चन्स तयार करा. हे क्वेश्चन्स तयार करण्याला मी तुम्हाला इन फ्युचरमध्ये मदत करणार आहे. ओके, आयडियल क्वेश्चन्स काढून देणार आहे, जसे माझ्या पद्धतीने जमतील तसे with the help of experts तुम्हाला क्वेश्चन मी प्रोव्हाइड करणार आहे. ओके, तोपर्यंत पण तुम्ही थांबायचं नाही, तुमच्या पद्धतीने हे क्वेश्चन्स तयार करा. याचा फायदा तुम्हाला असा होणार आहे, या दहा क्वेश्चन तुम्ही सॉइल सायन्सचे जे काही दहा क्वेश्चन्स तयार केलेले आहेत याच्यामध्ये तुमचा पूर्ण syllabus कव्हर होणार आहे. जो पेपरमध्ये ऍक्च्युअल क्वेश्चन येईल थोडाफार अल्टर करून किंवा तुम्ही बनवलेल्या क्वेश्चन सारखा तो क्वेश्चन असेल, या क्वेश्चन मध्ये तुम्ही काढलेले पॉइंट्स पेपरमध्ये आलेल्या क्वेश्चन मध्ये रिप्रेझेंट करण्याला तुम्हाला सेंट पर्सेंट मदत करतील, यामध्ये कुठलीही शंका नाही. पूर्ण syllabus कव्हर केलेला आहे, पॉइंट फक्त अल्टर करायचे, क्वेश्चन फिरला जशाला तसा आला तर वेल अँड गुड, क्वेश्चन थोडाफार फिरला पण आपण syllabus सगळा कव्हर केलेला आहे, की पॉइंट्स नोट डाऊन केलेले आहेत. काय शब्द वापरला मी इथं? तुम्हाला सगळ्यांनी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे. आता मला जास्त डिटेलमध्ये बोलायला नका की आपण कसं कंप्लीट केलं आणि काय कंप्लीट केलं. ओके, आपण क्वेश्चन इमॅजिन करा, आपण जेव्हा सेमिस्टरचा अभ्यास करायचो, सेमिस्टरचा अभ्यास करताना आपण कुठल्या गोष्टी करायचो? ओके, एखादा क्वेश्चन असेल किंवा एखादा पॅरेग्राफ असेल, त्याच्यावरती काय करायचं आपण की पॉईंट लक्षात ठेवायचे. हा क्वेश्चन आले की असे लिहायचे आणि त्याच्यामधलं जर आपण वाचलं तर आपल्या सगळे पेपर सेकंड सुद्धा शॉक. पण इथं थोडंसं याला आपल्याला सिरियसली घ्यायचंय, कारण इथं तुम्हाला मोर सिरियसली आपला पेपर चेक होणार आहे. पण तुमच्या पॉईंट जर एकदा लक्षात आले आणि कन्सेप्ट जर तुमच्या लक्षात आला तर तुम्ही त्याला हवं त्या पद्धतीनं तुमच्या पद्धतीनं रिप्रेझेंट करू शकता. हे सगळे पॉईंट बाळांनो सांगते वेळेस मी माझ्या थंबनेलमध्ये टायटल दिलेलं होतं, बहुमोल असं मार्गदर्शन. तुमची मेहनत अर्जुनासारखी योग्य डायरेक्शनला आणि योग्य टार्गेटवरती लागली पाहिजे, हा माझा उद्देश आहे. ओके, या पद्धतीने तुम्ही चला, शंभर टक्के तुम्हाला फायदा होणार आहे. इव्हॅल्युएट your self, चुकांमधून शिका. प्रत्येक जण चुका करणार आहे. रायटिंगची बऱ्यापैकी प्रॅक्टिस किंवा रायटिंगची सवय आपल्याला आतापर्यंतच्या पेपर पॅटर्नला लावलेली नाही. सगळे ऑब्जेक्टिव्हची तयारी आपली आतापर्यंत झालेली आहे. त्यामुळे ज्यावेळेला तुम्ही प्रॅक्टिस करणार त्या प्रॅक्टिसमधून तुमच्या लक्षात येणार आहे की माझी स्टार्टिंग चुकतीये, माझा एंड चुकतोय, मला मधले पॉइंट रिकॉल होत नाहीत, मी क्वेश्चन हवा तसा रीड करत नाही, मी क्वेश्चनला पाहिजे त्या पद्धतीने आन्सर लिहित नाही, मी आन्सर लिहिताना गडबड करतोय, मी आन्सर खूप जास्त लिहितोय, मी आन्सर खूप कमी लिहितोय, माझ्या स्पेलिंग मिस्टेक्स होत आहेत, माझी हँडरायटिंग चांगली येत नाहीये, मला टायमिंग जास्त लागतोय, मी एखादा क्वेश्चन सोडून देतोय, मी एखादा क्वेश्चनचं नको तेवढं लिहित बसतोय. हे कधी कळणार आहे? कधी कळणार आहे? ज्यावेळेला तुम्ही प्रॅक्टिस कराल त्यावेळेला तुमच्या चुका लक्षात येतील आणि त्या चुका तुम्ही इव्हॅल्युएट करायच्यात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यामधनं शिकायचं आहे. दुसरं आन्सर लिहिताना त्याच्यामध्ये करेक्शन झाले पाहिजे, त्याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे. क्लिअर? Remember key points. तुम्ही कुठलाही टॉपिक वाचताना किंवा कुठलाही कन्सेप्ट समजून घेत्यातला त्याच्यातले महत्वाचे पॉईंट नोट डाऊन करत चला. हे तुम्हाला महत्वाचे पॉईंट कधी कळणार आहेत? ज्या वेळेला तुम्ही त्या सिलेबसवरचे आयडियल दहा ते पंधरा क्वेश्चन्स तयार करणार, त्याचा आयडियल तुम्ही आन्सर लिहिणार आणि ते आन्सर जेव्हा तुम्ही ते नोट डाऊन म्हणून किंवा नोट्स मधून वाचणार आणि ते पेपरमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला कळणार की या पॉईंटवरती एवढं एवढं लिहायचं आहे. मँगोवरती क्वेश्चन्स आला तर माझ्या मँगोच्या डिसऑर्डर्स कव्हर झाल्या पाहिजे. मालफॉर्मेशन काय आहे, स्पंजी टिश्यू काय आहे, ओके, कुठले फर्टिलायझर्स टाकायचे, सगळ्या माझ्या आयडियल गोष्टी कव्हर झाल्या पाहिजे. ओके, मी तुम्हाला आन्सर कसं लिहायचं हे पण एका सेपरेट व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे तुम्हाला, डेफिनेटली त्याचा तुम्हाला फायदा होईल. की पॉईंट्स लक्षात ठेवा, हायलाइटेड करत चला, तेवढे तुम्हाला लक्षात ठेवायचे, पेपरमध्ये ते इनलिस्ट करायचे आणि त्या पद्धतीने त्याला इलॅबोरेट करत चालायचं आहे. ही आपली ऑब्जेक्टिव्ह एक्झाम नाही, ऑब्जेक्टिव्ह एक्झाम मध्ये तुम्हाला खूप प्रिसाईज असणं गरजेचं आहे. तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह एक्झाम मध्ये खूप स्पेसिफिक असावं लागतं. descriptive एक्झाम मध्ये ते असणं गरजेचं नसतं. descriptive मध्ये तुमचा हँडरायटिंग प्रॉपर असणं, तुमचं प्रेझेंटेशन चांगलं असणं, तुमचे पॉइंट्स हायलाइटेड असणं, त्याच्यामधनं तुम्हाला कमी शब्दामध्ये तुम्हाला जास्त लिहिणं गरजेचं राहतं. ह्या गोष्टी तुम्हाला या descriptive पॅटर्नमध्ये लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि जसं स्टार्टिंगला सांगितलं, पेपर फर्स्ट मधला एकही शब्द स्किप करायचा नाही आणि पेपर सेकंड मधला सगळे शब्द कव्हर करण्याचा अट्टहास करायचा नाही. पेपर फर्स्टला तुम्ही करताय त्या पद्धतीने कव्हर करा, कारण syllabus कमी शंभर टक्के तो कव्हर होणार आहे. पेपर सेकंड मध्ये तुम्हाला चालायचंय तर पेपर सेकंड मध्ये सब्जेक्ट पाहून, त्याचा syllabus पाहून दहा क्वेश्चन तयार करायचे, पंधरा क्वेश्चन तयार करायचे, वीस क्वेश्चन तयार करायचे, हे आपलं आपण ठरवा. क्वेश्चन्स तयार करताना एक्सपर्टची मदत घ्या, युनिव्हर्सिटीमधल्या एक्सपर्टची मदत घ्या, त्या त्या सब्जेक्ट मॅटर स्पेशलिस्टची मदत घ्या, त्याच्याकडनं आयडियल क्वेश्चन्स तयार करा, तुमची नोट्स समोर घ्या, ते नोट्समध्ये पाहून लिहून काढा. पंधरा क्वेश्चन रिमेंबर करणं, त्याचे आन्सर रिमेंबर करणं तुमच्यासाठी मोठी गोष्ट नाही. जो विद्यार्थी या पद्धतीनं चालेल, ज्या दिवशी पेपर होईल आणि ज्या दिवशी पोस्ट निघेल त्याचा शंभर टक्के फोन येणार आणि सर तुम्ही त्या वेळेला केलेला मार्गदर्शनाचा मला फायदा झालेला आहे, माझी एनर्जी तेव्हापासून मी इतरत्र घातलेली नाही.
ओके, हे झालं मला तुम्हाला सगळ्या ह्या व्हिडिओतून मला ज्या गोष्टी तुमच्यासमोर कन्व्हे करणं गरजेच्या वाटत होत्या त्या मी तुमच्यापर्यंत डिलिव्हर केलेल्या आहेत. माझे सजेशन प्लस तुमचे स्वतःचे काही इनपुट्स याची सांगड मी जसं सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीने व्यवस्थित घाला आणि आपला अभ्यास कंटिन्यू ठेवा. ओके, चला, wish you all the best. भेटूयात आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तब तक के लिए bye bye, take care, wish you all the best.